शेतीसाठी अनुदानित केलेला नव्वद मेट्रिक टन युरिया बेकायदेशीररित्या खासगी कंपनीच्या ताब्यात असल्याचं उघडकीस आलंय. हा युरिया पशुखाद्य तयार करण्यासाठी वापरला जातोय अशी धक्कादायक माहिती समोर आल्यामुळं कृषीमंत्र्यांच्या जिल्ह्यात चाललंय तरी काय असा सवाल विचारला जातोय. पाहूया. कृषीमंत्र्यांच्या जिल्ह्यातच युरिया घोटाळा, शेतकऱ्यांच्या हक्काचा युरिया उद्योगपतींनी पळवला. नाशिकमध्ये युरियाच्या पळवापळवीचं रॅकेट उघडकीस. राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या Nashik जिल्ह्यातच युरिया घोटाळा समोर आल्यामुळं खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांना हक्काच्या युरिया खतावर बड्या कंपन्या डल्ला मारत असल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी नाशिकच्या डोरी तालुक्यातल्या आशेवाडीतील कंपनीच्या व्यवस्थापकासह आठ जणांवर गुन्हा दाखल केला आहे. केंद्र सरकारकडनं अनुदानित शेतीसाठीचा नीम कोटेड युरियाचा उद्योगासाठी वापर होत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे कृषी अधिकाऱ्यांनी खासगी कंपनीतून तब्बल नव्वद मेट्रिक टन युरिया जप्त केला आहे. शेतीसाठी वापरला जाणारा युरिया औद्योगिक कारणांसाठी वापरला जात असल्याचं उघड झालंय.
आपण तिथले जे मॅनेजर आहेत, कंपनीचे चालक आहेत आणि संबंधित जे सप्लायर आहे यांच्यावरती आपण जे खत नियंत्रण कायदा आहे, इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट आहे, याच्यानुसार आपण त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर आपण जिल्ह्यातले जे खत इन्स्पेक्टर आहेत, गुणवत्ता नियंत्रक, त्यांनाही आपण सूचना दिलेल्या आहेत जिथं जिथं अशा बाबी ज्या शेती उपयोगी युरिया आहे तो इंडस्ट्रियल बाबतीत वापर होत असेल तर त्याच्यावर लक्ष ठेवून तिथं आपण कारवाईबाबत संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत.
पशुखाद्य बनवणाऱ्या या कंपनीची रसायन आणि खत मंत्रालयाचे अवर सचिव चेतराम मीना यांनी तपासणी केली. पन्नास किलो बॅगेतील युरियाची किंमत चोवीस ते अठ्ठावीस रुपये किलो असल्याचं लक्षात आल्यामुळं गोदामातील युरियाची तपासणी करण्यात आली. दहा दिवसांनंतर आलेल्या प्रयोगशाळेच्या अहवालात युरिया शेतीसाठी वापराचा अनुदानित युरिया असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे नव्वद मेट्रिक टन वजनाच्या पन्नास किलो वजनाच्या अठराशे बॅगा असा ऐवज सीलबंद करून दिंडोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज Nashik जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यामध्ये जो कृषी विभागाने नव्वद मॅट्रिक टन युरिया जप्त केलाय, या कंपनी माध्यम ज्या कंपनी माध्यमातून युरिया जप्त केला त्या कंपनीच्या मालकांवरती व त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक करावा अशी मागणी मी छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून करतो.
दिंडोरी तालुक्यात हे एवढं झालं कसं? यांना एवढं खताचं आलं कुठून? आम्हाला एक गोणीसाठी वन वन करावं लागते, एक गोणी भेटत नाही. आधार कार्ड आणा, अमका आणा, तमका. याची शासनानं चौकशी करण्यात यावी.
मुळात शेतीसाठी वापरायचा हा युरिया कंपनीत आला कसा, त्यांना कुणी पुरवठा केला, कृषी विभागाला याबाबत काही माहिती का नाही, असे अनेक प्रश्न यामुळे निर्माण झाले. एकीकडे हंगामात शेतकऱ्यांना युरिया मिळत नसताना रासायनिक कंपनीला मात्र तो सहज कसा मिळतो असा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय. नाशिकवरून योगेश खरेसह ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.